हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. स्वागत आहे तुमचं Pushplila fashion world and रेसिपीमध्ये. तर बघा फ्रेंड्स, फ्री ऑनलाईन ब्लाऊज क्लासचा आज आहे दिवस 58. तर आज आपण पाठीमागील भागाला छान अशी सुंदरशी डिझाईन बनवणार आहोत. तर बघा फ्रेंड्स, ही जी डिझाईन आहे ही न्यू लेटेस्ट 2024 अशी डिझाईन असणार आहे. तर चला,
तर बघा फ्रेंड्स, हा जो आपण पाठीमागील भाग कट केलेला आहे तो आहे, ठीक आहे. तर त्याचा अस्तर जे कटिंग केलेलं आहे ते मी काढून घेते. त्यावरच आता आपल्याला डिझाईन करून घ्यायची आहे. हे बघा, तर गळा जो आहे थोडासा डीप आहे बघा, ठीक आहे. तर 10.5चा गळा असणार, म्हणजे 10चा गळा आहे प्लस अर्धा इंच आपण जास्त घेतो शिलाई मार्जिनसाठी. सो इथे मी मार्क करून घेते. त्यानंतर इथे 2.75 इंचावरती मार्क करते. 2.75 इंचाची आपली गळारुंदी आहे, ठीक आहे. त्यानंतर जसं आहे तशी सरळ लाईन मारून घेते, ठीक आहे. त्यानंतर इथून वरती 3 इंच घेणार आहे, हे बघा, ठीक आहे. आता हे जे 3 इंच आपण घेतलं त्यावरती गोल गोल राऊंड करायचं आपल्याला. गोल शेप देण्यासाठी इथे एक मार्क करून घेतला कॉर्नरमधून, त्यानंतर गोल शेप देऊन घ्यायचं, ठीक आहे. हे बघा, व्यवस्थित गोल शेप देऊन घेतला. त्यानंतर हे जे 3 इंच मार्क केलंय ना तिथे आपल्याला क्रॉसमध्ये देऊन घ्यायचं, ठीक आहे. हे बघा, आणि आता आपल्याला कटिंग करायची आहे. बघा कटिंग कुठून करायची, इथून करायची कटिंग, ठीक आहे. त्यानंतर हा जो गोल आहे तो आपल्याला कटिंग करून घ्यायचा आहे, ठीक आहे. तर असा आपला हा गळा कटिंग झालेला आहे बघा, हे बघा, ठीक आहे. तर आता आपल्याला ह्याच्यावरती आपल्याला अस्तर लावून घ्यायचं आहे वरचं, सॉरी blouse लावून घ्यायचं आहे. सो blouse मी सरळ ठेवणार आहे, blouse सरळ ठेवून घ्यायचं.
आणि त्यावरती व्यवस्थित हा कपडा ठेवून घ्यायचा. हवं तर तुम्ही टाचणी पिन पण लावू शकतात. व्यवस्थित ठेवून घ्यायचं आणि आपल्याला आता गळा जसा आहे तसं स्टिच करून घ्यायचा आहे.
तर बघा फ्रेंड्स, पाव इंचाचं अंतर धरून व्यवस्थित जसा आपला गळा आहे तसं आपल्याला सगळ्या बाजूने जेवढी आपली डिझाईन आहे तेवढं आपल्याला पूर्ण तिथे स्टिच करून घ्यायचं आहे. त्यानंतर बघा आतला जो कपडा आहे तो आपल्याला कटिंग करून घ्यायचा आहे. जसं आहे तसं अगदी कटिंग करायचं, वरचा गोल खालचा त्रिकोण. त्यानंतर बघा इथे आपण जी टीप मारलेली आहे सो त्यानंतर ह्याला जे कट्स मारायचे आहे छोटे छोटे कट्स मारून घ्यायचे आहेत. ठीक आहे. आणि कट्स मारून झाल्यानंतर आपल्याला ते पलटी करून घ्यायचं असतं आतल्या बाजूने. तर बघा आता पलटी करून झालेला आहे कपडा आणि त्यानंतर हे जे टोक आहेत ना ते आपण कात्रीच्या साहाय्याने व्यवस्थित तिथे ना असं टोक करून घ्यायचं बघा. ठीक आहे. आणि असे टोक झाल्यानंतर आपला जो कपडा आहे तो सगळा व्यवस्थित लावून त्यावरती व्यवस्थित आपल्याला स्टिच करून घ्यायचं आहे. एक एक टीप मारून घ्यायची म्हणजे आपला हा जो गळा आहे तो फिक्स होतो, त्याची जी डिझाईन बनलेली आहे ती फिक्स होते बघा. त्यानंतर बघा चारही बाजूला आपण टिपा मारून घ्यायच्या आहेत बघा. ठीक आहे. त्यानंतर बघा इथे आपल्या चारही बाजूने टिपा मारून झाल्यानंतर आपण जी डिझाईन बनवली आहे त्याला आपण छान अशी एक लेस लावून घ्यायची आहे. मी ते छोटीशी गोल्डन कलरची लेस घेतलेली आहे. जर तुम्हाला दुसरी मोठी लेस आवडत असेल तर तुम्ही मोठी लेससुद्धा इथे लावू शकतात. आणि लेसच्या आदल्या अगोदरच्या बाजूला, ठीक आहे, पहिल्या बाजूला थोडंसं गोट जसा असतो तसं मी लाल कलरचे आपला जो blouse आहे तसा मी तिथे कपडा सोडून दिला आणि त्यानंतर मी लेस लावलेली आहे. म्हणजे थोडंसं त्याला वेगळा लेअर येतो. म्हणजे आपण कसं नेहमी लावतो तर अगदी काटोकाट लावतो, तर काटोकाट न लावता थोडंसं गोट जसं असतं आपलं तसं थोडंसं जागा सोडून द्यायची आणि मग लेस लावायची आहे. आणि लेस लावताना व्यवस्थित ती सगळ्या बाजूने लावून घ्यायची. खालच्या बाजूने मी लावली नव्हती, तिथे मला एक आपल्याला सरळ लेस लावून घ्यायची आहे. सो मी एक मल्टी कलरची लेस घेतली आहे बघा इथे आणि ती आता मी सरळ मार्क करून घेतला आहे. जसं आपल्या खालच्या बाजूला आपण एक त्रिकोण टाईप केलेला आहे तर खालच्या बाजूला जी सरळ रेषा आलेली आहे सो ती मी तिथे व्यवस्थित मार्क करून घेणार. आणि बघा इथे मार्क करून घेतलेला आहे आणि सरळ एक टीप मारून घेत आहे. ठीक आहे. आणि त्यावरती त्या लेसला डबल टीप मारून घ्यायची आहे बघा. ठीक आहे. त्यानंतर आता आपण इथे टक्स फिक्स करत आहोत. तर टक्स फिक्स करण्यासाठी जेवढी उंची आहे उंचीनुसार टक्सची मापं घेतली आणि मध्य काढून व्यवस्थित त्याचा व्यवस्थित आपण तिथे ती फिक्स केलेली आहे. टक्ससुद्धा मारून घेतले बघा.
तर आता आपण तर बघा इथे कमरपट्टी लावून घेत आहे. 1.5 इंचाची मी कमरपट्टी अशी व्यवस्थित कटिंग करून घेतली आणि आता ती आपण खालच्या बाजूने लावून घेतलेली आहे. वरच्या बाजूने एक टीप मारून आतल्या बाजूने सुद्धा एक टीप मारून घेत आहे बघा. ठीक आहे. आणि त्यानंतर आपल्याला फायनली तिथे एक हात शिलाई करायची असते, पण त्यासाठी अगोदर एक टीप मारून घेतलेली आहे मी. ठीक आहे. तर आता असा हा आपला blouse स्टिच ब्लाऊजची डिझाईन आपली इथे पाठीमागील भागाला आपण डिझाईन स्टिच केलेली आहे बघा. तर बघा अशी फायनली आपली अशी ही blouse design बनवून रेडी आहे. सो इथे तुम्ही मध्ये जे आहे ते मध्ये आपण लटकन लावू शकतात किंवा एखादं बटन लावू शकतात. ठीक आहे. तर मी बघा काय लावणार आहे ते. तर बघा फ्रेंड्स, मी इथे छान असे गोंडे लावून घेतलेले आहेत. हे जे गोंडे आहेत हे आपण लोकरपासून तयार करतो. तर हे गोंडे आहेत, हे 3 गोंडे मी व्यवस्थित मध्ये ठेवून ते व्यवस्थित तिथे लावून घेतलेले आहेत. तसेच तुम्ही अशा प्रकारचे मणीसुद्धा तिथे लावू शकतात किंवा तुम्ही बटनसुद्धा लावू शकतात. म्हणजेच काय तर तिथे व्यवस्थित तिथे मॅच होईल असं काहीतरी आपल्याला तिथे लावून घ्यायचं आहे बघा.
तर फ्रेंड्स, हा होता आजचा व्हिडिओ. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि खूप सारा सबस्क्राईब करा. तर भेटू आपण पुढच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये फ्रेंड्स, तोपर्यंत नमस्कार.